एकनाथराव शिंदे होऊ शकतात, विचाराचे वारसदार हे राज ठाकरे असू शकतात, पण तुम्ही विचारांचे वारसदार होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आता उद्धवजी एवढे तडफडायला लागले की परवा त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भगव्या झेंड्याला फडकं म्हटलं. बरोबर आहे, आता हिरवा झेंडा जास्त जवळचा वाटायला लागला, आता चांद तारावाला झेंडा जास्त जवळचा वाटायला लागला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा झेंडा म्हणजे फडका आहे असं जर त्यांना वाटत असेल, मी त्यांना सांगून इच्छितो, उद्धवजी, ज्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आणि डॉक्टर केशव बळीराम पंत हेडगेवार यांच्यासमोर प्रश्न आला की आपला गुरु कोण होऊ शकतं, त्यावेळी अनेकांनी अनेकांची नावं सुचवली, ईश्वरांची नावं, देवांची नावं, वेगवेगळ्या महनीय व्यक्तींची नावं. पण त्यावेळेस डॉक्टर हेडगेवारांनी सांगितलं की भगवा ध्वज हा आमचा गुरु असेल आणि तो याकरता गुरु असेल की हा भगवा ध्वज हा प्रभू श्रीरामांचा भगवा ध्वज आहे, हा प्रभू श्रीकृष्णांचा भगवा ध्वज आहे आणि हा छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज आहे. त्यामुळे हाच भगवा ध्वज या ठिकाणी आमचा गुरु असू शकतो आणि म्हणून तेव्हापासनं तो भगवा ध्वज हा त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी देखील, आपल्याला कल्पना आहे, भगवा ध्वजच स्वीकारला. आता हळूहळू शिवसेनेचा ध्वज देखील त्यांना कदाचित फडकं वाटू लागेल, कारण अलीकडच्या काळात त्यांच्या विचारांवर इतकं हिरवं सावट तयार झालंय की त्यांना भगवं आजकाल पाहवत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, Maharashtra करता आणि देशाकरता ही एक महत्वाची निवडणूक आहे. आज दहा वर्षामध्ये ज्या प्रकारचा भारत हा मोदीजींनी तयार केलाय, मागे वळून न पाहणारा, धाडसानं पुढे जाणारा, आव्हानं पेलणारा, कोणाही समोर न दबणारा अशा प्रकारचा भारत मोदीजींनी तयार केलाय. जो भारत खऱ्या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित होता असा भारत आज आपल्याला पाहायला मिळतोय. जो पाकिस्तान समोर दबत नाही, पाकिस्तानमध्ये घुसून मारतो, जो चीन समोर दबत नाही, डोकलाममध्ये चार पावलं देशाच्या बाहेर जाऊन चीनी सेनेला रोखू शकतो, अशा प्रकारचा भारत आज या ठिकाणी तयार होतोय. आणि मला अतिशय गर्व आहे आणि आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे की आपण सगळे केवळ राजकीय कार्यकर्ते म्हणून काम करत नाहीये, आपण सगळे काम करतोय नवभारताचे सैनिक म्हणून. नवभारताच्या निर्मितीमध्ये योगदान देण्याकरता आपण या ठिकाणी काम करतोय. कारण या निवडणुकीमध्ये जो जो मोदीजींना निवडून देण्याकरता काम करेल तो नवभारताचा व्हॉलेंटियर आहे, तो नवभारताचा सैनिक आहे. आणि म्हणून नवभारताचे सैनिक म्हणून आपण या ठिकाणी काम करतो आहोत. एका सशक्त भारताचे सैनिक म्हणून काम करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, आपण सगळे प्रमुख कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी माजी पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, वेगवेगळ्या पदांवर राहिलेले लोक आहेत, जे आजही पदांवर आहेत असे लोक आहेत. आता पुढचे दोन दिवस हे अत्यंत महत्वाचे आहेत. मोदीजींनी आपल्याकरता परिस्थिती पूर्ण तयार करून दिली आहे. लोकांच्या मनामध्ये मोदीजी आहेत. आता आपली जबाबदारी आहे की लोकांच्या मनातले मोदीजी हे मतांच्या पेटीपर्यंत पोचवायचे आहेत. एकदा तुम्ही त्यांना मताच्या पेटीपर्यंत पोचवलं तर बटन हे धनुष्यबाणाचंच ते दाबणार आहेत, याबद्दल आपल्या मनामध्ये कुठली शंका नाही. ठाण्याची जागा ही आपल्या सगळ्यांकरता अतिशय प्रेस्टीजची जागा आहे, कारण आपण या जागेवर अजेय राहिलो आहोत. एखाद दुसरा अपवाद सोडला म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर पासून जर विचार केला तर या ठिकाणी चौदा निवडणुका झाल्या. चौदा निवडणुकांपैकी दोन वेळा केवळ आपल्याला पराजय स्वीकारावा लागला, बाकी पाच वेळा भारतीय जनता पार्टी आणि सात वेळा शिवसेना असे आपण त्या ठिकाणी चौदा पैकी बारा वेळा या जागेवर आपण महायुती म्हणून निवडून आलो आहोत. एक प्रकारे आपला बालेकिल्ला आहे. आणि या जागेवर येणाऱ्या ज्या तिन्ही महानगरपालिका आहेत, या तिन्ही महानगरपालिकांमध्ये आपली सत्ता होती. या तिन्ही महानगरपालिका आपल्या आहेत, इथे असणारे सगळे आमदार आपले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अनुकूलता खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेषतः ठाणे लोकसभा मतदारसंघाचा जो मतदार आहे हा पूर्णपणे आपल्या विचारांचा मतदार आहे. अतिशय राष्ट्रभक्त, देशभक्त अशा प्रकारचा मतदार या ठिकाणी राहतो, ज्या मतदाराला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होताना बघायचं आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी लोकांपर्यंत पोचणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मला विश्वास आहे आपण सगळे लोक लोकांपर्यंत पोचले असालच, पण जिथे कमी राहिलेली आहे त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. याचं कारण अनेक वेळा लोकांना असं वाटतं आम्हाला तर मत द्यायचं आहे पण मागायला कोणी आलं नाही, याचा अर्थ हे माजले आहेत, यांनी आमचं मत गृहीत धरलाय, त्यामुळे आता यांना जरा हिसका दाखवूनच द्या, तो काय आपल्या विरोधात मत देत नाही पण मग तो घरातूनच बाहेर निघत नाही. म्हणून आपण निमंत्रण देणं, निमंत्रण देणं म्हणजे काय, स्लिप पोचणं म्हणजे निमंत्रण देणं, मेसेज पोचणं म्हणजे निमंत्रण देणं, भेट होणं म्हणजे निमंत्रण देणं, आपलं एखादं पॅम्पलेट पोचणं म्हणजे असं आपलं निमंत्रण हे त्यांच्यापर्यंत पोचलंच पाहिजे आणि जिथे ते पोचलेलं नाही त्या ठिकाणी ते कसं पोचेल हा प्रयत्न केला पाहिजे. विशेषतः नगरसेवकांना माझी अतिशय मनापासून विनंती आहे की तुमच्याकरता ही रिहर्सल आहे. याचं कारण आपल्याला कल्पना आहे की आता याच्यानंतरची निवडणूक ही महानगरपालिकेचीच निवडणूक आहे आणि अनेक वेळा आपण असं बघतो नगरसेवक आता दीड दोन वर्ष झाले निवडणुकीला, सुरुवात दोन वर्ष दोन वर्षापासून आपण आता नगरसेवक पदावर नाही आहोत, म्हणजे माजी आहोत. हा नवी मुंबई तर अधिक आहे. काय होतं, सुरुवातीच्या काळात अनेक लोकांचा त्या ठिकाणी वेग जोरात असतो, पण मग काही दिवसानंतर त्यातले काही लोक हा विचार करतात आता इलेक्शन आलं की बघू, आणि थांबतात. मला असं वाटतं असे जे थांबलेले लोक आहेत त्यांना रिहर्सल करण्याकरता हा चांगला मौका आहे. जनतेत जाण्याचा मौका कधी सोडला नाही पाहिजे. आणि आत्ता तुम्ही जनतेत गेला तर तुम्हाला फायदा आहे की मागच्या काळात नगरसेवक म्हणून एखादी गोष्ट राहिली असेल तरी आता कोणी विचारत नाही. आता लोक हे लोकसभेकरता तुम्ही आले आहेत, त्यामुळे लोक तुमचं स्वागतच करतात. लोक तुम्हाला त्या ठिकाणी मला असं वाटतं की निश्चितपणे तुमचं म्हणणं ऐकून घेतात. आणि म्हणून आपली निवडणूक आहे असा विचार करून या ठिकाणी आपण जर जनतेपर्यंत पोहोचलो आणि आपल्या निवडणुकीत आपण जे श्रम वापरले असते, ज्या प्रकारे निवडणूक लढलो असतो, तशीच ही निवडणूक आपण लढली पाहिजे. शेवटी उद्याच्या काळामध्ये जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका येतील त्या निवडणुकांमध्ये या निवडणुकांच्या परफॉर्मन्सवरच आपलं प्रत्येकाचं मूल्यमापन हे निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या दोन दिवसात ऑल आउट जाऊन, अर्थातच आचारसंहिता पाळून, पण ऑल आउट जाऊन आपण सगळ्यांनी जर जास्तीत जास्त मतदान करवलं, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, या ठिकाणी पडणारं मत न मत हे मोदीजींना मिळणार आहे, हे महायुतीला मिळणार आहे.
त्यामुळे मतदानाची टक्केवारी कशी वाढेल, आपल्याला कल्पना आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे. साधारणपणे आता चार टप्प्याच्या मतदानामध्ये माझ्या असं लक्षात आलं की बारा वाजेपर्यंत जे लोक निघतात ते अतिशय वेगाने निघतात. बारा ते चार लोक निघत नाहीत. लोकांना बारा ते चार हात जोडून काढावं लागतं. त्यामुळे आणि मग चार वाजेनंतर पुन्हा रांगा लागतात. पण मग नंतर काय होतं, चार वाजेनंतरच्या ज्या रांगा लागतात मतदान तर करता येतं, सहा वाजेनंतर जे लोक रांगेत आहेत त्यांना मतदान करता येतं, पण बरेच लोक आता रांगेत फार काळ उभं राहावं लागेल म्हणून परत देखील चालले जातात. आणि म्हणून थोडंसं प्लॅनिंग करून आपल्याला हा जो दुपारचा काळ आहे या काळातही मतदान सुरू राहिलं पाहिजे, लोक निघत राहिले पाहिजेत, काही ना काही लोकांना काढता आलं पाहिजे, असा प्रयत्न आपण केला पाहिजे. दुसरा एक संदेश आपल्याला वारंवार मोदीजींनी दिलेला आहे की जे महायुतीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या घरचे आहेत यांचं मतदान पहिले झालं पाहिजे. आपल्या सगळ्यांचं मतदान सात वाजता, साडेसात वाजता, आठ वाजता पहिल्या झटक्यात आपलं मतदान त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि मग आपण लोकांच्या मागे लोक काढण्याकरता त्या ठिकाणी लागलो पाहिजे. मला असं वाटतं की हा जो शेवटचा प्रयत्न आहे, आणि तुम्हाला मी मी अनेक वेळा सांगतो की शेवटच्या दिवसाचं महत्व काय. आता ठीक आहे, इथे तर आपण जिंकणार आहोत, माझ्या मनात कुठली शंका नाही आहे, पण शेवटच्या दिवशीचं महत्व काय आहे तर उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळी मायावती मुख्यमंत्री झाल्या होत्या त्या निवडणुकीचं विश्लेषण हे ज्यावेळेस करण्यात आलं आणि एक्झिट पोलमध्ये ज्यावेळेस त्याचं विश्लेषण झालं त्यावेळी असं लक्षात आलं की तीन वाजेपर्यंत जो काही एक्झिट पोल केला होता त्याच्यामध्ये सपा म्हणजे समाजवादी पार्टी पुढे होती आणि त्यांचे मतदार निघाले होते. आणि पाच वाजता जेव्हा एक्झिट पोल त्यांनी केला तीन ते पाचच्या मध्ये सहा टक्क्याने त्या ठिकाणी मायावतींचे लोक अधिक आले आणि त्यामुळे दीड टक्का मतं मायावतींना सपापेक्षा जास्त मिळाली, पण त्या दीड टक्क्यामुळे शंभर जागा त्यांना जास्त मिळाल्या आणि मायावती त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाल्या. हे सांगण्याचा उद्देश काय आहे, शेवटच्या दिवशी देखील काय होऊ शकतं त्याचा हा नमुना आहे. आपल्या सगळ्यांची सवय आहे की सकाळी आपण सगळे खूप तावात असतो आणि दुपारनंतर नाश्ता आला, जेवण झालं की मग सगळे बूथवर बसलेले असतात, शांतपणे बसलेले असतात, गप्पा मारत बसलेले असतात, दोन चार लोक काम करतोय असं दाखवत असतात कम्प्युटरवर वगैरे आणि एकमेकाशीच बोलत असतात.
आणि मग शेवटी पाच वाजले की मग परत सगळ्यांना तावदारी राहिला, हा राहिला, हा राहिला. मला असं वाटतं की वीस तारीख आराम करायचाच नाही. वीस तारखेचा आराम, मतदानाचा जे सर्टिफिकेट आहे ना, तो आपला पोलिंग एजंट सर्टिफिकेट घेऊन आल्यानंतरच आराम करू, अशा प्रकारच्या मानसिकतेत, करो या मरोच्या मानसिकतेमध्ये आपण सगळ्यांनी जर आपले बूथ सांभाळले तर मला विश्वास आहे की ठाणे ही जी जागा आहे, मला असं वाटतं की तुमची जी काही कॉम्पिटिशन आहे ही हार जीतची कॉम्पिटिशन नाही आहे ठाण्याची. तुमची कॉम्पिटिशन Maharashtra तल्या महायुतीच्या त्या जागांमध्ये आहे की ज्या जागा म्हणतायत आम्ही सर्वाधिक मतांनी निवडून येऊ, त्या जागांची तुमची कॉम्पिटिशन चालली आहे. त्यामुळे तुम्ही आता मी असं म्हटल्यानंतर घरी बसू नका की आता काय देवेंद्रजींनी सांगितलं आपण तर निवडून येणारच आहोत, आपली कॉम्पिटिशन जिंकण्याचीच आहे, त्यामुळे आता नाही केलं तरी चालतं, असं करू नका. तर पूर्ण ताकदीने कुठल्याही निवडणुकीमध्ये मी नेहमी सांगतो की माझ्या जीवनातली अंतिम निवडणूक आहे अशा पद्धतीनं काम करायचं असतं. त्यामुळे पूर्ण ताकद जर आपण सगळ्यांनी लावली तर मला विश्वास आहे, चार टप्प्याच्या निवडणुका करून मी या ठिकाणी आलो आहे, Maharashtra त फिरून मी आलो आहे. कोणाचा नरेटिव्ह काही असू द्या, कोणी काही बोलू द्या, जनतेने मनातनं हे ठरवलं आहे की मोदीजींना आणि महायुतीलाच मतदान करायचं. मी आज मला कोणीतरी सांगितलं की आज शरद पवार साहेब, उद्धवजी यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि उद्धवजींनी सांगितलं आमच्या अठ्ठेचाळीस जागा येतील. मला एका पत्रकाराने विचारलं, म्हणाले उद्धवजी म्हणाले आमच्या अठ्ठेचाळीस जागा येतील. म्हटलं उद्धवजींचं कर्तृत्व मोठं आहे, ते अठ्ठेचाळीस पैकी एकोणपन्नास जागा देखील आणू शकतात, आमच्या काही एकोणपन्नास वगैरे येतील असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळे प्रॅक्टिकल लोक आहोत, जमिनीवर काम करणारे लोक आहोत. जमिनीवर काम करणाऱ्या लोकांनी पूर्ण क्षमतेने काम केलं पाहिजे. मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे चार तारखेला ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय आणि मी या ठिकाणी काउंटिंग संपताना येऊ त्यावेळी आपण गुलाल तर उधळत असूच, पण रेकॉर्ड मताने ठाणे जिंकलाय आणि ठाणे हा खरा बालेकिल्ला आहे हे आपण या ठिकाणी सिद्ध करू. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
सगळ्यांनी जागेवर बसावं. माननीय देवेंद्रजी इथनं गेल्यानंतरच.